चौरे डागी महान मल्ल आखाड्यामध्ये न्यायदानाची भूमिका. हिरव्या लांगेचा पैलवान अविनाश गावडे शिवधरीचा, तनाळीचा पैलवान आणि वाघाच्या काळजाचा समोर शुभम दुधाळ आटपाडीचा. थांबणे त्या रक्तातनं. ओ शेवटची एक नंबर कुस्ती 51,000 रुपये. नानासाहेब यादव यांच्यातर्फे 500 रुपये विजेत्या मल्लासाठी.
ए गाबड्यानो गप्पा घे.
हॅलो मधले साहेब,
साधू विठोबा माने यांच्यातर्फे 500 रुपयाचं बक्षीस विजेत्या मल्लासाठी.
पायाकडं अंगाव पडल पाय बी.
सचिन पवार यांच्यातर्फे विजेत्या मल्लासाठी 100 रुपये आलेले आहेत.
हॅलो सर्व भाविक मंडळींना, कुस्तीप्रेमी लोकांना एक विनंती आहे की गेले
सचिन पवार यांच्यातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून मगाच्या कुस्तीला 2 नंबरचे जे बक्षीस जाहीर झालं 100 रुपये ते मला बक्षीस दिलेला आहे.
चौथं वर्ष झालं कुस्त्याचं मैदान चालू आहे.
हो हो हो. मारापूरचे सचिन पवार भाचे यांच्यातर्फे 100 रुपये.
गेल्या वर्षी की बाबा मारापूरमध्ये एक दोन पैलवान तर तयार झाले पाहिजे असं चर्चा झाली किंवा बोललो होतो. पण ह्याने एवढं मोठं मैदान घेतलं की खरंच मारापूरला मोठे पैलवान होते पहिले. मोहन आसबे होता, ती मगा कोणी नावं घेतली ती पांडू कदम होता, पण शिवा माने. पण हे आता पिढी नाही कोण. तर ह्या तुम्ही एवढं मोठं मैदान केलं आणि पैसे एवढं वाटलं, तर त्यासाठी तुम्ही पुढल्या वर्षी एक 100 रुपयाची एक 20 पोरं तर तयार झाली पाहिजे, तर ह्या पैसे वाटण्याला महत्व राहील.
बाळू लेंडवे या.
नसेल तर काय वेळेला काय पंचाचा ताव कमी झाला का कुस्त्या बंद पडते त्या. तर पैलवान जर तयार झाले तर पंच किंवा पंच कमिटी अनेक नवीन नवीन तयार होते आणि कुस्ती एक परंपरेने राहते त्या. म्हणून मारापूरकरांना एकच विनंती आहे की पैलवान तुम्ही तयार करावं. आणखी जर केलं पैलवान, तुमच्या पैलवानसाठी मी 1000 रुपयाचे बक्षीस त्यांना ठेवतो.
हो, बापू आसबे यांच्यातर्फे विजेत्या मल्लाला 500 आणि पराजित मल्लाला 500 आणि मला कॉमेंट्रीसाठी 100 रुपये. माग सरकू नका. आखाड्यातला जो पैलवान, दोन्ही पैलवान जमत,
बंधू मला जरा जे जे पुढे पुढे आहेत ना त्यांना सगळ्यांना मागे सरा जरा.
दोन्ही
सर्वांना हात जोडून जरा मागे मागे सरा. जे बांबूला तटलेत ना जरा कृपया.
विनंती आपल्याला मागे सरून घ्या.
आतमध्ये बसू नका. दोघांचं मिळून 180 किलो वजन आहे. अंगावर जर वजन पडलं तर खाली चपाती होईल. बरगडेच्या पिपाण्या वाजतील या बॅरिगेटच्या बाहेर जावा. आपणाला सोसत नसते, वय झालेलं असतंय, पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती सुरू झाल्यापासून आक्रमक मूडमध्ये कुस्ती खेळण्याचा मनसोबा ज्याचा कायमच असतो तो शुभम दुधाळ उजव्या पवित्र्यामध्ये काळ्या रांगेचा पैलवान आहे. बामणीला सराव करतो. हिंद केसरी DYSP Sunil Salunke बापूंचा पट्टा आहे. आणि चोख पवित्र्यामध्ये तो अविनाश गावडे होतो, ज्याच्या बापाचं नाव महाराष्ट्रभर आहे. लक्ष्मण तात्या गावडेंचा चिरंजीव आहे. गोकुळ वस्ताद तालीम पुणे 2003 चे महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाडचा पट्टा आहे. कुस्तीचं मैदान हे भलं मोठं या वर्षीचं साजरं झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या नव्या दमाच्या पैलवानाला न्याय देण्याचं काम मंगळवेढा तालुका संतभूमी दामाजी पंताची नगरी आणि सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगारमध्ये माळापूर गावाने केलेला आहे. हे राष्ट्रकार्य, हे देवकार्य, हे देशकार्य, हे धर्मकार्य अतिशय चांगल्या पद्धतीने चालवलेला आहे. पापण्या मिटू नका आणि हलक्या काळजाची माणसं घर गाठा. ज्याला बीपी आहे त्यांनी जावा घराकडं, काहीतरी घडणार आहे. नानासाहेब यादव यांच्यातर्फे 500 रुपये विजेत्या मल्लासाठी आणि दुसरे 500 विजेत्याला पराजितला 500 दिलेले त्यांचं नाव सांगा. बापू आसबे यांच्यातर्फे विजेत्या मल्लाला 500 आणि पराजित मल्लाला 500, जवळजवळ 2000 रुपये बक्षीस माझ्याकडे आलेलं आहे. बरोबर आहे बापूसाहेब आसबे? विजेत्याला 500 आणि पराजितला 500, एकूण 1000. नाना यादवचे 500 आणि सरपंच साहेबांचे वेगळे खिशात हात जाईल, नोटा निघतील तेवढ्या काढतील ते. शबास, निकालीच होईल. कुस्तीचा रिझल्टच या लागणार आहे. एक पडणार आहे, एक पाडणार आहे. मी कुस्ती समालोचक धनाजी मधने बोलतोय. ही कुस्ती सुटतच नाही. गेली 13 वर्ष समालोचन क्षेत्रात आहे आणि 10 वर्ष कोल्हापूरला होतो. हा, आणि पंचही तसाच दिलाय पैलवानाचा RTO आहे ते. गाळ पडला तर कडेला गेला तर परत निर्णय तुमच्या बाजूनी नसणार आहे. महाराष्ट्रातला नुरा ढोंगी पैलवान या सर्जेरावदाजी चौरेंच्या समोर उभाच राहत नाही. पेनूर गावाला गेले 30 वर्ष झालं ते मैदान घेतात. महाराष्ट्रात ज्यांना काटा कुस्त्या जोडायच्या त्यांनी सर्जेराव दाजीकडे जायचं आहे.
महान मल्ल मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगरांचा आवडता पट्टा म्हणून सर्जेराव चौरे पैलवानांचं नाव आहे. मोहोळ पंचायतीचे माजी सदस्य राहिले, जिल्हा तालीम संघाचे ते उपाध्यक्ष आहेत गेली 15 वर्ष झालं. बघा कुस्ती नानासाहेब, फार कुस्ती चांगली चालली आहे. बघा कुस्ती नाना, मैदान तापलंय, प्रत्येकाच्या नसामध्ये कुस्ती भिनलेली आहे. हा शबाश शबाश शबाश, वा वा, शबाश, हो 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 हो, भले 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 भले. आणि संपलेल्या.